अभ्यासाची संपली वेळ, खेळून झाले सगळे खेळ. अभ्यासाची संपली वेळ, खेळून झाले सगळे खेळ. काय करावे काही सुचेना, डोके झाले बंद. यूट्यूब वरती पाटी झळकली, मुक्तछंद मुक्तछंद.
नमस्कार मंडळी, मुक्तछंद यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मी कांचन जोशी. आज गणपती बाप्पाचं आगमन झालंय. तुम्ही त्यात गुंग असणार. फुलं, नैवेद्य सगळ्याची अगदी रेलचेल असणार. पण गणपती बाप्पा बुद्धीची देवता आहे ते लक्षात आहे ना? त्यामुळे मेंदूचा व्यायाम म्हणून आज आपण खेळूया शब्दखेळ क्रमांक 7. काय? गणपती बाप्पाला हजारो नावं आहेत. त्यापैकी आपल्याला कोणकोणती माहिती आहेत त्या नावाची यादी करायची. म्हणजे उदाहरणार्थ गजानन, गजवक्त्र, लंबोदर, भालचंद्र आणि अनेक तुम्हाला नक्कीच माहिती असणार. हां, पण हा खेळ अजिबात एकट्याने खेळायचा नाही. आज घरी आलेल्या प्रत्येक नातेवाईक, मित्र, शेजारी यांच्याशी बोलून लांब लचक यादी करायची. अट एकच, नावाचा अर्थ किंवा त्यामागची गोष्ट आधी माहीत करून घ्यायची आणि मगच नाव यादीत लिहायचं. मला कमेंट्समध्ये तुमच्या यादीतल्या नावांची संख्या नक्की कळवा बरं का. गणपती बाप्पा मोरया. Stay tuned.